बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
महावितरणचे शहर अभियंता अंकुश जाधव यांची शेतकऱ्यांशी बोलताना जीभ घसरली. सुपर महाराष्ट्र न्यूजमध्ये मी सुचिता आपल्या सर्वांचं स्वागत करते. परंडा तालुक्यातील आसू लोणी येथील फीडर लाईन पाच दिवसांपासून लाईन बंद असल्याने जनावरांना, माणसांना पाण्यावाचून हाल होत आहेत. आसू व लोणी येथील शेतकऱ्यांनी उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यासाठी गेले असता महावितरणचे शहर अभियंता अंकुश जाधव यांनी असं म्हटले की मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही, मला कोणाचा दबाव आला तरी मी कोणाच्या बापाला भीत नाही. जर अधिकारी अशा खालच्या पातळीवर जाऊन जर शेतकऱ्यांना अशी भाषा वापरत असतील तर शेतकऱ्यांनी व तालुक्यातील जनतेने तक्रार देण्यासाठी कोणाकडे जायचे असा प्रश्न निर्माण झाला आहे. Special report, Super Maharashtra News, Dharashiv.
तुम्हाला एक तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो. फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचा ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आताही सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावाना ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं. फक्त आणि फक्त मी मी फक्त मी फक्त ऐका काका, फक्त मी कशामुळं आम्ही इकडच्या डिप्प्या तिकडे शिफ्ट केल्या, फक्त ते आणि फक्त लोकांचे प्राण वाचावं म्हणून. कारण कंडक्टर माझं सलग तीन दिवस तुटलंय आणि तिथं.